हॅलो गाईज, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर. बरेच दिवस झाले ब्लॉग येत नाही आहे, त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. चला तर मग सुरू करूयात. हॅलो गाईज, माझं नाव rushikesh nandurkar. बरेच दिवस झाले आपली भेट नाहीये, एक वर्षांपासून ब्लॉग बनवत नाहीये. तर आज चला तर मग सायकलिंगला जाऊयात आणि एक ब्लॉग सुद्धा बनवतोय मी. माझ्यासोबत कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलो चला तर मित्रांनो, सायकल घेऊयात. अरे बऱ्याच दिवसांपासून सायकल पडली आहे, तिला पुसूयात आणि चलो चलते है, राईड सुरू करते है. चलो. Hello guys, welcome to my vlog. चला तर मग आज बरेच दिवसांनी, एक वर्षांनी मी सायकलिंग करतोय. चलो चलते है. हे आपल्या इथलं इरिगेशन मंदिर, दक्षिणमुखी हनुमान मंदिर. जय श्रीराम. चला, ए गाडी नको घालू रे मध्ये. ए, चला. बोलो बजरंग बली की जय, बोलो हनुमान की जय. चलो गाईस, यो. तर मित्रांनो, आता आपण थांबलेलो आहे गोल क्लब मैदान. चला तर तुम्हाला गोल क्लब मैदान दाखवतो. हे आहे अनंत कान्हेरे मैदान. चला आपण तिथं जाऊया आता इथून. मित्रांनो, हे आहे गोल्फ क्लब मैदान, जिथे रणजीच्या पण मॅचेस होतात. चला तर आपण ट्रॅकवर आता सायकलिंग करूयात. पूर्ण एक गोल राऊंड मारतो. हात सोडू का? मित्रांनो, बरेच दिवस झाले व्लॉग नाही आला, कारण कंपनीत बिझी होतो. जवळजवळ एक वर्ष झालं. आपलं हैदराबादच्या व्हिडिओज तुम्हाला आवडतायत का नाही ते पण सांगा. व्लॉगिंग थोडं सुटतंय मित्रांनो माझ्याकडनं. इथे लोक मॉर्निंग वॉकला सुद्धा येतात. तर अशा प्रकारे आमचं जॉगिंग ट्रॅक. काका समोर उभे आहेत, त्यांना ठोकून देऊयात. चला तर मित्रांनो, कसा वाटतोय तुम्हाला ब्लॉग? असे ब्लॉग डेली यायला पाहिजे का नाही कमेंट करा. लोक मॉर्निंग वॉकला येतात आणि मी सायकलनी राऊंड मारतोय.
हात सोडून बघतो मित्रांनो. बघा बाहेर खेळणे पण आहेत. मित्रांनो, तुम्ही नाशिकचे असाल तर इथे नक्की येत चला. मस्त ग्राउंड आहे हे, लहान मुलांसाठी खेळणे आहेत खूप छान. इथे मॉर्निंग वॉकला वृद्धांसाठी पण जागा आहे. एक मुलगा ओरडत होता मला बघून, सायकलवर हात सोडले होते म्हणून. आता आपण येऊन पोहोचलोय मेन एंट्रीजवळ. बघा मेन एंट्री याची. इथेही पोरं क्रिकेट खेळत आहे, यांना जागा नाही भेटली त्यामुळे. नो बघा किती वाजलेत. आणि इथे नाशिक सायकलिस्टची पार्किंगची जागा सुद्धा आहे, जिथे आपण आपली सायकल पार्क केलेली आहे. नाशिक सायकलिस्ट, तुम्ही सायकलिंग करत असाल, नाशिकचे असाल तर जॉईन व्हा सायकलिंगला. हा झोका लहान मुलांसाठी, मी खेळू का सांगा? जाऊ का मी तिथे खेळायला? इच्छा होते मला झोका खेळण्याची. मित्रांनो, आता आपण गोल्फ क्लबच्या शेजारच्या ग्राउंडवर आलो आहे. इथे फटाक्याचे स्टॉल होते वाटतं, बंद आले सगळे. दिवाळी गेली, फटाक्याचे स्टॉल बंद आले. आता आपण इथून शॉर्टकट मारला आहे. चला, वा वा, मस्त मोठं ग्राउंड आहे. हाय भारी ना, मस्त व्ह्यू आहे. मित्रांनो, हा रिक्षावाला मध्ये येतो माझ्या, हात सोडायचे. मित्रांनो, हा आहे आपला CBSचा रोड. मित्रांनो, मी तिथं पाळणा खेळलोच नाही, लाज वाटली मला, जरा लोक होते तिथं आणि व्हिडिओ काढायलाही कोणी नव्हतं माझे, त्याच्यामुळं मग मी पाळणा काही खेळलो नाही. मोबाईल खूप हालत असेल कारण की एका हाताने पकडलेला आहे. तुम्ही लवकरात लवकर मला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून मी गोप्रो घेईल आणि गोप्रो लावल्यावर मस्त व्हिडिओ बनतील, आपल्या बाईक पण येईल, बाईक रायडिंग होईल. कसं वाटतंय तुम्हाला? बघा, लोक बसची वाट पाहत आहे, माझ्याकडे नाही पाहते. चाललोय गंगेवर, विक्टोरिया पूल आहे त्याच्या खालून चाललोय आपलं. तुम्हाला माहिती असेल हा रस्ता, पण तिथे व्लॉग बनवता येणार नाही कारण की उतार जास्त आहे. हे बघा विक्टोरिया पूल, आणि मी तिथून चाललोय खालतून. बघू व्हिडिओ बनवता आला तर, पण पॉसिबिलिटी नाहीच आहे. इथे बरंच कचरा आहे, बघूयात पुढे जमतो का. तुम्हाला जस्ट दाखवून देतो किती उतार आहे. बघा असं उतार आहे. आता आपण खालती निघतो इथून. इथून काय भारी दृश्य दिसतं गंगेचं, ओहो. आणि मी इथून आलेलो आहे मित्रांनो, या इथून मस्त येतो व्ह्यू, भारी. चला पुढे जाऊयात आता आपण. बघा मित्रांनो मस्त. आपली पवित्र गंगा नदी.
तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता की हे जे जुनं बिल्डिंग होती आपली, जुनं वस्त्रालय, ते पाडलेलं आहे आता आणि नवीनच काही करतील इथे अशी आशा आहे. बघा, हा आपला गोदाघाट समोर जो दिसतोय तो पूर्ण बिल्डिंग पाडलेली आहे. जे जुनं वस्त्रालय होतं, दिसायला खूप छान सुंदर असं होतं.
मित्रांनो, आपली गंगा नदी, वाव मस्त. मित्रांनो, इथं चालू आहे मुर्गा फायटिंग. मुर्गा फायटिंग पाहिली का तुम्ही मित्रांनो? मुर्गा फायटिंग चालू आहे पहा रस्त्यात. अरे
मित्रांनो, हे आहे कपालेश्वर महादेव मंदिर, जिथे आम्ही दर सोमवारी तर नाही पण महिन्यातून एखादा सोमवार जात असतो आणि गर्व से कहो हम हिंदू है, जय बोले. तर इथला व्हिडिओ पण करावा लागेल स्पेशल एखादा ब्लॉग. नाशिकच्या मुलांना माहितीच असेल, स्पेशल सांगायची गरज नाही की कपालेश्वर महादेव काय स्थान आहे. तर
मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कसा वाटला मग ब्लॉग मित्रांनो? आवडला ना? तर मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला चला, आता मी चाललोय घरी, का अजून कुठे जायचं तुम्हाला? असे नवीन नवीन ब्लॉग येत राहतील मित्रांनो. मित्रांनो, मी घरी जात असताना म्हटलं की व्हीएन नाईक कॉलेजकडनं जाऊयात. मी ह्याच कॉलेजला होतो, व्हीएन नाईकला. तर मला असं वाटतं अतिक्रमणमध्ये किंवा त्यांनीच त्यांची भिंत पाडली असेल आणि फ्रंट गेट थोडं मागे घेतलेलं दिसतंय. हे आमचं कॉलेज मित्रांनो, हे बघा भिंतीचं काम चालू आहे आणि इकडे डोंगरे वसतिगृह बघा. मित्रांनो, हा आहे कॉलेज रोड. तर कॉलेज रोडवरून मी सरळ जातोय आणि बघा तुम्ही कॉलेज रोड कसा आहे आपल्या इथल्या नाशिकचा. छान आहे, मस्त आहे. आणि तुम्हाला ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा यार.
हा आहे मॅकडी, इथे मॅकडॉनल्ड्स आहे, इथे आहे स्मार्ट बाजार. चलो चलते हैं, वीडियो बनाते हैं, चलते हैं, चलो चलो चलते हैं. ब्लॉग बनवला ब्लॉग.